रिझर्वेशन रद्द झालाच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. रिझर्वेशन रद्द झालाच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
ठाणे महानगरपालिका हद्दीतील मौजे आगासन गावात महानगरपालिकेनं टाकलेल्या विविध सेवा सुविधांच्या आरक्षणाविरोधात स्थानिक ग्रामस्थांनी मंगळवार दिनांक 30 एप्रिल रोजी सभा घेऊन शेतजमीन आरक्षणाला कायम विरोध दर्शवलाय. मंगळवारी आगासन गावात भूमी आलेखन विभागामार्फत आरक्षित भूखंडाची शासकीय जमीन मोजणी होणार होती, परंतु आदल्या दिवशी शेतकऱ्यांनी लेखी स्वरूपात घेतलेल्या हरकतींमुळे सदर मोजणी रद्द झाली. शेतकऱ्यांच्या जमिनीवर टाकण्यात आलेली आरक्षण रद्द करावीत व पर्यायी सरकारी किंवा इतर जागांचा विचार करावा अशी मागणी ग्रामस्थांनी स्थानिक आमदार राजू पाटील तसंच खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क करून कायम ठेवली आहे. आगासन गावातील 30 वर्षापूर्वीची राहती घरं व खासगी शेतजमिनींवर ठाणे महानगरपालिकेनं आरक्षण टाकल्याविरोधात मंगळवारी ग्रामस्थांची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला प्रसारमाध्यमांसहित आगासन गावातील जवळपास 200 पेक्षा जास्त नागरिक व महिला उपस्थित होत्या. यावेळी सर्वांनी आरक्षणाला ठामपणे विरोध दर्शवलाय. आमदार, खासदार व मुख्यमंत्री महोदयांनी सदर आरक्षण रद्द करण्याबाबत सकारात्मक भूमिका घ्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी ठामपणे मांडली आहे.